माझी जी जन्मभूमी आहे आणि कर्मभूमी आहे म्हणजे मुंबई आणि महाराष्ट्र, ह्याला सोडून जायचा प्रश्न येतच नाही. पण डेफिनेटली मी ऍक्च्युली एकतर कर्नाटकामध्ये बँगलोरमध्ये एक प्रॉपर्टी घेतलेली आहे, तुम्हाला माहितीच आहे. ओके, याची सध्या स्टेटस तुम्हाला हे दिसतंय फोटोमध्ये, सध्या इथपर्यंत एवढी मोठी बिल्डिंग उभी राहिलेली आहे. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे आपली गोव्याकडची जी प्रॉपर्टी आहे ती सध्या तर अजून काय झालेलं नाहीये. पण ह्या व्हिडिओमध्ये महत्वाचं मला काय एक्सप्लेन करायचंय ते तुम्हाला मी सांगतो. जेव्हा आपण एक घर बांधायला घेतो ना, तेव्हा आपण महत्वाच्या तीन गोष्टींनी सुरुवात करायला लागते. एक तर आहे स्टील, दुसरी आहे रेती आणि तिसरी गोष्टी आहे जे लागतं ते सिमेंट. ओके, मेनली या तीन गोष्टी. ऑफकोर्स पाणी विणी त्या सगळ्या इतर गोष्टी तर विटा विटा ते लागणारच आहे. सो ह्या व्हिडिओमध्ये ऍक्च्युली हा व्हिडिओ प्रेरित का झाला, ऍक्च्युली मी आज सिमेंट सेक्टर मधला एक शेअर माझ्या पोर्टफोलिओमध्ये ऍक्च्युली काल आणि आजमध्ये मी बाईंग करत होतो. ओके, तर थोडी फर्स्ट लेवलची बाईंग केलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये महत्वाचं म्हणजे मी दोन्ही एक प्रॅक्टिकल उदाहरण देऊन सांगणार आहे की कसं प्रत्येक, कारण माझं कन्स्ट्रक्शन दोन्ही ठिकाणी चालतंय, महाराष्ट्रामध्ये चालतंय आणि दुसरं म्हणजे बँगलोरमध्ये चालतंय. ओके, गोवा म्हणजे गोवा बॉर्डर पासून जस्ट एक 30 मिनिटावरती मोपा एअरपोर्ट पासून आपल्या महाराष्ट्रामध्ये जागा आपली घेतलेली आहे. सो आता ह्या गोष्टी करत असताना कसं जर आपल्याला भारतामधल्या सिमेंट कंपनीला व्हॅल्यू करायचं असेल, ओके, तेही तुम्हाला कळेलच. आणि महत्वाचं म्हणजे जर तुम्ही जागाही बांधत असाल तर तेव्हा तुम्ही तुमच्या सिमेंटचं सिलेक्शन कसं करावं हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन जर कुठेही आवडत असेल तर डेफिनेटली लाईक जरूर करा. जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचवण्यास माझी मदतही करा. ऑलराईट, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल ते पण टोटली फ्रीमध्ये, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअप टीमला पाठवायचं. एक 24 वेळ तुमचे रिप्लाय करतील. ऑफरही काय दिली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या. एनिवेज माझी टीम तुम्हाला पाठवेलच, पण कृपया करून ही आपली फ्री वेबिनार सिरीजची बॅच प्रत्येक मराठी माणसाने जॉईन करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला शेअर मार्केटच्या माध्यमातून तुमचे इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करायला सुरुवात करायची असेल तर. ओके, रिअल इस्टेटमध्ये तुम्ही करत असाल ना म्हणून तुम्ही या व्हिडिओवरती आलेला. सो आपण दोन्ही पण आपण जरा समजण्याचा प्रयत्न करूया. पण त्याच्या आधी आपण हा रिअल इस्टेट, हा ऍक्च्युअली रिअल इस्टेट म्हणण्यापेक्षा आपला सिमेंटचा ऍक्च्युली धंदा चालतो कसा ते आपण बघून घेऊया. ओके, सिमेंटच्या धंद्यामध्ये ना मित्रांनो काही ठराविकच मोठ्या कंपनीज आहेत. बिर्ला ग्रुपच्या कंपनीज आहेत, काय अडानी ग्रुपच्या कंपनीज आहेत. ओके, इतरही कुठे इनडायरेक्टली काही मोठ्या दुसऱ्या ग्रुपचे पण इनडायरेक्टली क्रॉस होल्डिंग्स आहेत. ओके, सो काइंड ऑफ म्हणू शकतो आपण सिमेंटमध्ये काइंड ऑफ एक कार्टेलच आहे.
पण तरी पण सिमेंटचे जे प्राइजेस असतात, बॅगचे प्राइजेस हे अप अँड डाऊन होत असतात, depend on supply and demand. जास्त मेजर अप अँड डाऊन होत नाही, जसं कांद्या बटाट्यासारखे त्याचे भाव आहे तेवढे अप अँड डाऊन होत नाही, पण अप अँड डाऊन त्याच्यामध्ये कंटिन्युअस लेवलवरती चालत असतात, depending on the construction cycle. ही पहिली गोष्ट. ओके, सो जर आपल्याला सिमेंट जर घ्यायचं असेल, ओके, पहिला आपण ग्राउंड लेवलवर डिस्कस करूया. जर मला सिमेंट आता बँगलोरमध्ये, ओके, बेंगलुरू हल्ली म्हणतात त्याला, बेंगलुरूमध्ये सिमेंट काही ठराविक कंपनीचे भेटतात. ओके, आणि जर मी आपल्या गोव्याकडच्या प्रॉपर्टीकडे जर मी डिस्कस करायला गेलो, ओके, तिकडे पण काही ठराविक कंपनीचेच भेटतात. ओके, जसं इन this केस आता बेंगलुरूमध्ये बघायला आम्ही जेव्हा आमचं घर बांधत होतो, चालू आहे ऍक्च्युअली बांधकाम, सिमेंटचं आणि काम तर सगळं संपलेलं आहे, पण जेव्हा मी हे घर बांधत होतो तर आमच्याकडे मुश्किलने एक 2 किंवा 3 ऑप्शन होते, ते पण लोकलचे ऑप्शन्स होते. पण मी जरा प्रीमियम देऊन भारतातली नंबर 1 कंपनी जी आहे त्या कंपनीचं मी सिमेंटच्या बॅग्स मागवलेल्या होत्या. त्या कंपनीचं नाव आहे ते अल्ट्राटेक. ओके, ऑफकोर्स थोडा त्याचे सिमेंट थोडंसं प्रीमियमला जातं कम्पेअर्ड टू ACC किंवा इतर जे पण सिमेंट्स आहेत जे भेटतात तिकडे. आणि मेनली साऊथमध्ये परत साऊथचे पण सिमेंट भरपूर भेटतात जे नॉर्मली लोक वापरतात. आणि जेव्हा कन्स्ट्रक्शन ऍक्च्युली आपण करतो ना, एक सामान्य माणूस तेवढा विचार करत नाही, कारण तो देतो काही एका कॉन्ट्रॅक्टरला पैसा देतो की बाबा चल मला तू चांगलं घर घे बांधून, आणि त्यांचे पण काही पॅकेजेस असतात आणि त्याप्रमाणे म्हणतात की ह्या पॅकेजमध्ये तुम्हाला हे सिमेंट आम्ही वापरू, ह्या पॅकेजमध्ये आम्ही हे सिमेंट वापरू आणि ह्या पॅकेजमध्ये अल्ट्रा काय म्हणते जे पण अल्ट्रा प्रीमियम सिमेंट्स आहेत ते आपण वापरू. सो अशा प्रकारे त्याची ऍक्च्युली मार्केटिंग ग्राउंड लेवल होते. सो काइंड ऑफ बोलतो काय की सिमेंट ऍक्च्युली ब्रँडिंग वरती कोण घेत नाही, माझ्यासारखे जर कोणाशी विचित्र लोक असतील तर घेत असतील, पण अदरवाईज नॉर्मली म्हणतो सिमेंट सिमेंट आहे, दोघांमधला कलर काय फरक पडतोय. ओके, सो त्यामुळे सिमेंट ह्याला आपण एक कमॉडिटी प्रोडक्ट म्हणतो. ओके, कमॉडिटी कशाला म्हणणार, ज्याच्यावरती जास्त ब्रँडिंग होत नाही त्याला आपण कमॉडिटी प्रोडक्ट म्हणतो. ओके, आणि ज्याचे एक सिक्लिकल सायकल त्याच्यामध्ये असते. आता सेम गोष्ट इव्हन आता मी आपल्या गोव्याकडे आपल्या बघत होतो, मी आपले म्हणजे आपल्या कोकणात पण आपण जर बघायला गेलो, एक ठराविक 2-3 कंपनीज आहेत तिकडे मेनली, आणि तिकडे प्रीमियम कंपनी जर बघायला गेलो, टाटाचा काहीतरी सिमेंट एक आहे आणि असेच कुठले तरी लोकल 1-2 सिमेंट आहेत. ओके, तिकडे अल्ट्राटेक आणि तसे सिमेंट भेटत तेवढे easily. So region wise, okay, region wise ह्या कंपनीज लोकेटेड आहेत. सो आपण जर आता इन this केस जर मला जर माझ्या घरासाठी सिमेंट घ्यायचं असेल, ओके, किंवा फॉर that matter मी जे एक शेअर विचार करून डोक्यात ठेवला असेल की बाबा या साऊथ इंडियामध्ये कुठली चांगली कंपनी आहे, ओके, भारतभरामध्ये सप्लाय करणारी कुठली कुठली चांगली कंपनी आहे, ओके, ज्यांचं ऑफकोर्स प्राइसिंग पण चांगलं असलं पाहिजे आणि at the same time quality of the cement पण चांगलं असलं पाहिजे. सो ते लोकल तुम्ही एकदा अभ्यास केला तर तुम्हाला उत्तर भेटेलच. पण स्टॉक मार्केट लेवलवरती जर मला कुठल्या कंपनीला बाय करायचं सिमेंटला, तर तुम्ही म्हणा महेश याचं व्हॅल्युएशन कसं करायचं? ह्याचं व्हॅल्युएशन सिम्पली एक सिम्पल एक पॅरामीटर आहे, EV, enterprise value भागिले टन, ओके, टनेज त्यांचं, ह्याची जी पण एक व्हॅल्यू येते त्याच्यावरती सिमेंट कंपनीचं व्हॅल्युएशन केलं जातं. म्हणजे सिम्पल भाषेमध्ये ओके, जर तुम्ही ही सिरीज बघितली असेल, हर्षद मेहताची जर तुम्ही सिरीज बघितली असेल, त्या सिरीजमध्ये तो एक त्याच्यामध्ये तो बोलतो की रिप्लेसमेंट कॉस्ट थिअरी. ओके, तो म्हणतो एका म्हणजे तो एका ह्याच्याकडे जातो, जाऊन बसतो, एक टायरवाल्या कंपनीकडे जाऊन बसतो आणि त्या टायरवाल्या मालकाला सांगतो की सर तुमच्या कंपनीची प्राइस काय असेल? तो मग शेअर प्राइस काय असेल? तो म्हणतो की 40 रुपये असेल. मग तो बोलतो एकदम चुकीची. समोरचा कंपनीवाला घाबरतो, म्हणे म्हणजे माझ्या ह्याच्यापेक्षा कमी बोलतो की काय. मग हर्षद मेहता बोलतो की सर तुमच्या कंपनीची प्राइस काहीतरी 200च्या घरात असली पाहिजे तुमची शेअर प्राइस. तो बोलतो का? तर सर तुम्ही जी कंपनी उभी केलेली आहे, तुम्ही जो लँड घेतलेली आहे, तुम्ही जी मशिनरी उभी केलेली आहे, ओके, ते बनवायला किती वर्ष तुम्हाला लागणार आहेत? जर आता सेम टाईप ऑफ कंपनी जर तुम्ही करायला गेलं, फर्दर ते परमिशन जे लागलेल्या होत्या ते जर घ्यायला किती वर्ष लागणार आहे? सो ह्याला म्हणतो रिप्लेसमेंट कॉस्ट थिअरी. सो आजच्या तारखेला जर एक नवीन कंपनी सेम जर मला बनवायची असेल in terms of cement, okay, so per metric ton मला जर सिमेंट क्रिएट करायचं असेल, त्याच्यात गोण्या जर बनवायची तर मला आजच्या तारखेला कॉस्ट किती लागणार? सो ह्याची सरासरी कॉस्ट, ओके, सरासरी ऑन अन एव्हरेज कॉस्ट ह्यांची येते रफली 130 मिलियन डॉलर्स. ओके, 130 million dollars per metric ton. Okay, हा आकडा जर चुकत असेल तर कमेंट सेक्शन मध्ये टाका. पण एनिवेज मला अजून एक महत्वाचं म्हणजे तुम्हाला कुठल्या कुठल्या याचे शेअर्सची नावं माहिती आहेत कुठल्या सिमेंट कंपनीची, ते पण कमेंट सेक्शन मध्ये टाका. किंवा तुम्ही कुठल्या तुमच्या घरासाठी जर सिमेंटचं कन्स्ट्रक्शन केलेलं असेल, ऑफकोर्स सिमेंटचं करतातच लोक, पण इव्हन चिऱ्याचं जरी केलं असेल, चिऱ्यामध्ये बाजूला सिमेंट कुठलं मारलंय ते पण सांगा. ऑलराईट, सो सिमेंटची नावं, कंपनीची नावं सांगा जरा कमेंट सेक्शन बघूया किती लोकांना सिमेंट कंपनीची नावं माहिती आहे. So 130 dollars, okay, million, okay, per metric ton त्याची कॉस्टिंग आहे. आता ह्याच्यामध्ये परत जे एकदम टॉपच्या ज्या कंपनीज आहेत त्यांचं व्हॅल्युएशन जवळजवळ रफली एक 200 पर्यंत आहे. ओके, आणि खालच्या बाजूला मे बी काही काही कंपनीज इव्हन 80 पण 80 dollars million dollars per metric टनच्या पण भावाला आहे. सो जर कोणाला स्वतःच्या पोर्टफोलिओमध्ये जर तुम्हाला सिमेंट कंपनीज बाय करायचं असेल, ईव्ही पर टनच्या हिशोबाने, एंटरप्राइज व्हॅल्यू पर टनच्या हिशोबाने तुम्ही चेक करू शकतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला कळेल जेवढं खाली त्याची व्हॅल्यू तेवढी चांगली. आता ह्याच्यामध्ये मेन कंपोनंट्स काय ते पण तुम्ही जरा समजून घ्या. ओके, एक जेव्हा कंपनी आपण जेव्हा बनवतो, ओके, तर काय काय त्यांना लागतं, स्पेशली सिमेंट कंपनी आहे, सिमेंट कंपनीला काय लागतं, सिमेंटचा जो प्लांट असेल, सर्वात महत्वाची त्यांना गोष्ट लागते ती म्हणजे लागते वीज. सो हल्ली बरेचशा सिमेंट कंपनीज काय करतात, स्वतःचे कॅप्टिव्ह प्लांट बसवतात, म्हणजे त्यांच्या याच्यामध्येच ते इलेक्ट्रिसिटी प्लांट बनवतात आणि त्यामधनं जो पण मेगावॉट गिगावॉट जे जनरेट करतात ते स्वतःला ते यूज करतात, जेणेकरून त्याची इलेक्ट्रिसिटी कॉस्ट कमी होते.
दुसरी गोष्ट तर सिमेंट, ओके, क्वांटिटीमध्ये घेतात लोक आणि त्याला मुव्हिंग करायला लागतं ट्रक्स. पण ज्या कंपनीच्या सिमेंटच्या फॅक्टरीच्या बाजूला जर रेल्वेची लाईन असेल, रेल्वे यार्ड असेल, तर इन that केस त्याची सिमेंटची कॉस्टिंग, ट्रान्सपोर्ट कॉस्टिंग परत कमी होऊन जाते. कारण हे पटकन इकडनं इकडेच्या यार्डमधनं, सॉरी, त्यांच्या फॅक्टरीमधनं रेल्वेच्या डब्यांमध्ये ते लोड करतात आणि रेल्वे तिकडनं तसं ऑन the spot घेऊन जाते. कारण ट्रक्सच्या माध्यमातून नेलं, टाइमचा प्रॉब्लेम, ओव्हरऑल कॉस्टिंग पण एकदमच खूप वाढते. सो त्यामुळे ज्या पण कंपनीजला लागून जर रेल्वे यार्ड असेल, हे सगळं तुम्हाला इन्फॉर्मेशन जर कंपनीचे तुम्ही काय वाचलं तर अॅन्युअल रिपोर्ट वाचले किंवा रिसर्च रिपोर्ट वाचले तर तुम्हाला सगळं तिकडे इन्फॉर्मेशन भेटेल. ओके, सो मेनली ह्या जर दोन गोष्टी असतील, पॉवर कॅप्टिव्ह असेल आणि रेल्वेची लाईन त्यांच्या लागून असेल जिकडे ते लोडिंग करू शकतात, तर इन that केस त्या कंपनीचे शेअरचे, सॉरी, प्रॉफिट मार्जिन वाढण्याचे चान्सेस जास्त आहे. ओके, फर्दर ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट गरजेचं आहे की हे जर त्यांच्याकडे असले जरी तर सध्या ते बांधकामामध्ये आहे, ते कॅपेक्स मध्ये आहेत की सध्या त्यांचं हे बांधकाम सगळं कम्प्लीट झालेलं आहे. जर बांधकामामध्ये असेल, परत लक्षात ठेवा, कुठलीही गोष्ट जर तुम्ही आयुष्यात सुरू करत असाल आणि जर तुम्ही म्हणाल की आता नाही, हळूहळू मी एक टेबल लावतो, एक खुर्ची लावतो, एक माझं हॉटेल बनवायचं, सो पहिले नंतर पेंट मारतो आणि एक्सेट्रा. सो कंटिन्युअसली तुमच्या प्रॉफिटवरती तुम्हाला एक कंटिन्युअस प्रेशर असतं, कारण तुम्ही समोर एक्सपेन्सेस करत असता. सो जेव्हा पण कुठलीही कंपनी जर कॅपेक्स मध्ये असेल आणि कॅपेक्स सायकल त्याची चालू असेल तर डेफिनेटली त्याच्या प्रॉफिट मार्जिनवरती इम्पॅक्ट पडणार. पण अशा वेळी नॉर्मली त्यांचे शेअरचे प्राइस खाली असतात. पण आपण जर एस्टिमेट केलं की चला बाबा हे रेल्वे ट्रॅक बनवायला त्याला अजून 2 वर्ष लागणार आहे, ओके, ते कंपनी सांगते, हे प्लांट बसवायला त्यांना अजून एक 2 ते 5 वर्ष लागणार आहे. सो आपल्याला माहिती आहे की ही कॅपेक्स सायकल यांची 2 ते 5 वर्ष संपल्यावरती, ओके, या कंपनीचे मार्जिन्स वाढणार आहे. पहिली गोष्ट तर कंपनीचे मार्जिन्स वाढणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कंपनीचे मार्जिनच नाही पण कंपनीचं टनेज, परत ह्याच्यामध्ये काय enterprise value per ton, so tonnage पण जर वाढलं, डिनॉमिनेटर जर वाढला तर बाय डिफॉल्ट कंपनीची जो व्हॅल्युएशन जी कॉस्ट आहे ती पण खाली येते. सो कंपनी जर आजच्या तारखेला म्हणते की मी 20 मेट्रिक टन पर ॲनम बनवते आणि येणाऱ्या काही 2 वर्षानंतर माझी इन्स्टॉल कॅपॅसिटी जर आहे 30 मेट्रिक टन पर्यंत जाणार आहे, तो अगेन कंपनीचे बाय डिफॉल्ट सेल्स वाढणार आहे. सेल्स तर वाढणारच वाढणार, फर्दर प्रॉफिट का वाढणार? कारण ओव्हरऑल प्रॉफिट मार्जिन वाढते because पॉवरचं कन्झम्पशन त्यांचं कमी होतं, लाईट बिल त्यांचं कमी येते, ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट कमी होते आणि त्या बेसिसवरती आपण याच्या गोष्टींचा अनालिसिस आपण करू शकतो.
ओके, परत सांगतो, परत सर्वात महत्वाचा फॅक्टर आहे तो म्हणजे लोकल फॅक्टर आहे, कारण लोकांना सिमेंट कळतं, ब्रँडिंग लोक एवढं विचारत नाहीत. काहीच क्वचित लोक असतात जे ब्रँडिंग म्हणतात मला असंच सिमेंट मला पाहिजे, ह्याच्याच कंपनीचं पाहिजे एक्सेट्रा, हे खूपच कमी लोक म्हणतात. सो म्हणून इव्हन जर आपल्याला फोकस करून शोधता आली एक स्मॉल कॅप कंपनी, कारण मी स्मॉल कॅप कंपनीमध्येच बाईंग केलेली आहे, स्मॉल कॅप कंपनी जर शोधता आली जी ते एरिया स्पेसिफिक आहे आणि जिकडे त्याचा चांगला ते एरियामध्ये होल्ड आहे, तर डेफिनेटली आणि फर्दर जर त्यांची हे जे दोन गोष्टी त्यांच्याकडे आहेत किंवा जर इन्स्टॉल कॅपेक्स सायकल संपत येणार असेल तर डेफिनेटली तो शेअर एका मोठ्या ब्रेकआउट लेवलला येऊन थांबलेला आहे, कारण त्याची मार्जिन्स आणि इतर सगळ्या गोष्टी वाढणार, सेल्सही वाढणार आहे. ओके, सो मित्रांनो तसं बघायला गेलं या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक गोष्ट कळते, मी तुमच्या समोर काही मोठी टेक्निकल अनालिसिस केली नाहीये, मी तुमच्या समोर काही मोठी असे फंडामेंटल अनालिसिस काही केली नाहीये, कारण सगळं हे लॉजिकली जर विचार केला ना तर कुठल्याही धंद्याची शेअर मार्केटमध्ये अनालिसिस करायला कोणालाही सोपी पडेल. फक्त एवढंच आहे की समजायचं की हा माझा धंदा आहे आणि हा माझा धंदा करण्यासाठी मला या गोष्टी काय काय करायला लागतील, कशी माझी कॉस्ट कमी होईल, याचं उत्तर जर तुम्हाला भेटायला लागलं तुम्ही फंडामेंटल अनालिसिसचे वॉरन बफेट बनून जाल. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका. डेफिनेटली माझी ही लाईफ जर्नी जी चालू आहे शेअर मार्केटमध्ये ह्या चॅनलवरती तुमच्या समोर मी दाखवत राहणारच आहे. माझी जस्ट रिसेंटली माझी क्लासरूम बॅच पण कंप्लीट झालेली आहे. ओके, जर तुम्हाला माझ्या क्लासरूम मध्ये जॉईन करायचं असेल म्हणजे नेक्स्ट बॅच ओके फेब्रुवारीमध्ये येणार आहे. सो जॉईन करण्यासाठी तुम्हाला WhatsApp करायचं आहे क्लासरूमसाठी 8452935252 वरती तुम्ही WhatsApp करा, नंबर खाली येतोय. WhatsApp काय करायचं आहे, क्लासरूम हा शब्द WhatsApp करा, माझी टीम तुम्हाला रिप्लाय करेल. ऑलराईट, पोर्शन आणि फीज त्याच्यामध्ये आहे, फिक्स्ड कॉस्ट ठेवलेली आहे. फीज एकदम छानपैकी ज्याला खरंच शिकायचं असेल त्या लोकांसाठी ती एवढी फीज आहे. जॉईन करून शिकून घ्या. पण या ऑनलाईन वेबिनार सिरीज जी फ्री आहे आणि क्लासरूम सेशनमध्ये तसं नॉलेजमध्ये चार आण्याचाही फरक नाहीये. फरक एवढंच आहे, जर तुम्हाला माझ्या समोर बसून शिकायचं असेल तरच क्लासरूम ऑप्शन निवडा, नाहीतर ऑनलाईन पण खूपच छान ऑप्शन आहे जो मी इकडे दिलेला आहे टोटली फ्रीमध्ये. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.